नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी 3चा उपविजेता आणि प्रसिद्ध मराठी अभिनेता जय दुधाने याच्याबाबत एक वादग्रस्त बातमी समोर आली आहे. जय दुधाने याला ठाणे पोलिसांनी नुकतीच अटक केली आहे. 5 कोटीची फसवणूक प्रकरणी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. जय दुधाने हा शहराबाहेर जाण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली आहे. तर पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार जय दुधाने याने बनावट कागदपत्र तयार करून एकाच दुकानाची अनेक ग्राहकांना विक्री केल्याचा आरोप आहे. या व्यवहारामुळे अनेक खरेदीदारांचे मोठे आर्थिक नुकसान देखील झालं आहे. त्यांनी पोलिसात धाव घेतली असून फसवणुकीचा हा आकडा 5 कोटीच्या आसपास असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे प्रकरणात जयला ताब्यात घेण्यात आलं आहे. या प्रकरणात जय सोबत त्याच्या कुटुंबियांचा देखील समावेश आहे. पोलिसांकडून नोंदवण्यात आलेल्या FIR मध्ये जयचे आई बाबा, आजी आजोबा आणि बहिणीचं नाव देखील आहे. पोलीस आता या सर्वांची कसून चौकशी करत आहेत. तर 24 डिसेंबर 2025 रोजी जयने त्याची गर्लफ्रेंड आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हर्षला पाटील हिच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. ठाण्यातच हा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला होता. जय दुधाने हा प्रसिद्ध फिटनेस ट्रेनर, खेळाडू, मॉडेल आणि अभिनेता आहे. तसेच तो जिम व्यावसायिक देखील आहे. आता जयवर झालेल्या या आरोपांमुळे त्याच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे.